कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्यातील औद्योगिक वसाहतीमध्ये एमआयडीसीच्या सांडपाण्याचा चेंबर ओव्हरफ्लो होऊन शेतकऱ्यांच्या शेतीचं आणि बागेचं नुकसान झाल्याची घटना समोर आली आहे. लोटे येथील बाबूराव काते यांची शेती आणि फळझाडांची बाग एमआयडीसीच्या लगतच असून शेती आणि बागेजवळूनच एमआयडीसीच्या रासायनिक सांडपाण्याची पाईपलाईन जाते. या पाईपलाईनवर असलेला चेंबर सकाळच्या सुमारास ओव्हरफ्लो होऊन कारखान्याचे घातक रासायनिक सांडपाणी बाहेर आले व नजीकच असलेल्या बाबूराव काते यांच्या शेतीमध्ये गेले. झालेला प्रकार पाहून बाबूराव काते यांनी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळाच्या तसेच एमआयडीसीच्या अधिकाऱ्यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र कुठल्याच अधिकाऱ्यांनी फोन उचलला नाही किंवा घटनास्थळाला भेट देखील दिली नाहीये. कारखान्यांचे घातक रासायनिक सांडपाणी अनेक वेळा लोटे पंचक्रोशीतील नदी नाल्यांमध्ये काही वेळा थेट सोडले जाते, तर काही वेळा ओव्हरफ्लो झालेल्या चेंबरमुळे मिसळले जाते. यामुळे पंचक्रोशीतील पर्यावरणाला धोका निर्माण झाला असून सुद्धा एमआयडीसी किंवा एमपीसीबीचे अधिकारी याकडे जाणून बुजून अर्थपूर्ण लक्ष करत असल्याचा आरोप आता शेतकरी करतायत.
मी बाबुराव चंद्रकांत काते, मुक्काम लोटेमाळ येथे राहतो. माझ्या या ठिकाणी भात शेती आहे. या ठिकाणी MIDC drainage line माझ्या शेताच्या बाजून गेलेली आहे. ते गेले 15 ते 20 वर्ष सतत चेंबर ओव्हरफ्लो होऊन माझ्या शेतीची, माझी बागायत शेतीची नुकसान झालेलं आहे. MIDC संबंधित अधिकाऱ्यांना वारंवार विनंती करतो तर एकही अधिकारी त्याकडे लक्ष द्यायला मागत नाही. पत्रव्यवहार रत्नागिरी बाजून आम्ही केलेला आहे, संबंधित अधिकाऱ्यांना पण पत्रव्यवहार दिलेला आहे, पण आज तागा आहे ते चेंबर ओव्हरफ्लो होत आहेत, त्याच्याकडे त्यांचे बिलकुल लक्ष नाही. आणि त्या बाजूला माझी विहीर आहे, विहिरीमुळे माझ्या लाखो रुपयाचे नुकसान होत आहे महिन्याला. याची जबाबदार कोण? वारंवार 2 महिन्यापूर्वी पण असाच एक प्रकार घडला होता, त्यावेळी पण आम्ही हेच सांगितलेलं की याच्यावर MIDC अधिकारी लक्ष देत नाही. म्हणजे सरकारने लक्ष देणं गरजेचं आहे, कारण इथले अधिकारी आहेत सर्व एक नंबरचे झोंडे अधिकारी आहेत, ते एकाही अधिकारी इथे यायला मागत नाही. शेतकऱ्याचा जबाबदार कोण? हे जर 8 दिवसाच्या आतमध्ये आम्हाला निर्णय नाही भेटला तर MIDC ऑफिसमध्ये आज आम्ही उपोषणाला बसणार आहे, असा माझा निर्णय ठरलेला आहे. कारण वारंवार विनंती करून 15 वर्षापूर्वी झालेले अशी माझी 75 काजवाची झाडं हे सर्व जळून गेलेले ऍसिड म्हणून ते आज त्याचे पंचनामा केलेला आहे, त्याचेही पत्रावर आम्हाला ते काही करत नाही किंवा नुकसान भरपाई द्यायला मागत नाही. आम्ही या गोष्टीला जबाबदार कोण? आम्हाला त्याचा न्याय मिळावा असं आम्ही विनंती करतोय.